नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरपंच संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आणि अविश्वास ठराव जर तुम्हाला दुसऱ्यांदा निवडून आलेल्या सरपंचाविरुद्ध घ्यायचा असेल किंवा दाखल करायचा असेल तर अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सरपंच आणि उपसरपंच जर अविश्वास ठराव आणायचा असेल तर या संदर्भात महाराष्ट्र ग्रामपंचायत 1958 या कायद्यातील कलम 35 मध्ये तरतूद करण्यात आली. सुरुवातीला अविश्वास ठराव दाखल करण्यासाठीची मुदत म्हणजे 2022 पूर्वी ही 6 महिन्याची होती. म्हणजे सरपंच आणि उपसरपंच जर निवडून आले तर 6 महिन्यानंतर त्या व्यक्तींवर अविश्वास ठराव हा आणता येत होता. परंतु 2022 मध्ये कलम 35 मध्ये महत्त्वपूर्ण अमेंडमेंट झाली आणि त्या अमेंडमेंटनुसार आता जर सरपंच आणि उपसरपंच यांच्यावर अविश्वास ठराव आणायचा असेल तर मात्र त्यासाठी मुदत ही 2 वर्षाची करण्यात आली. परंतु त्या कायद्यामध्ये कलम 35 पोट कलम 3 आणि त्याचा प्रोव्हिजो जो 4 आहे त्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं की सरपंच निवडीपासून 2 वर्षाच्या आत. याच स्वरूपाचं प्रकरण माननीय न्यायालयासमोर आलं. या प्रकरणाची वस्तुस्थिती अशी होती की जो काही सरपंच होता तो 2021 मध्ये निवडून आलेला होता आणि निवडून आल्यानंतर त्याने काही दिवसानंतर राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर सदरची जागा ही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 43 अन्वये व्हॅकंट झाली आणि व्हॅकंट झाल्यानंतर त्या सरपंचाच्या जागेवर दुसरा सरपंच हा निवडून आला. दुसरा सरपंच निवडून आल्यानंतर त्याला त्याच्या विरुद्ध देखील अविश्वास ठराव आणण्यात आला आणि अविश्वास ठराव हा मंजूर करण्यात आला. त्याविरुद्ध संबंधित व्यक्तीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयासमोर प्रश्न हा होता की 2 वर्षाचा जो कालावधी आहे तो कुठून पकडावा, म्हणजे कुठून 2 वर्ष हे तुम्हाला मोजता येतील, असा एक प्रश्न मुंबई उच्च न्यायालयासमोर होता. या प्रश्नाचं उत्तर देताना माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी त्यांचं लक्ष महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 35, पोट कलम 3 आणि त्याच्यातील प्रोव्हिजो 4कडे वळवलं. त्याकडे वळवल्यानंतर न्यायालयाने सांगितलं की रीट याचिका जी दाखल केली, कोर्टासमोर फक्त प्रश्न एवढाच आहे की अविश्वास ठराव दाखल करून घेण्यासाठी कायदेशीर मुदत किती. परंतु या प्रकरणामध्ये सरपंच हा निवडून आल्यापासून, म्हणजे दुसरा जो सरपंच होता तो निवडून आल्यापासून 2 वर्षाच्या आत करायचं का पहिल्या सरपंच निवडून आल्यापासून 2 वर्षाच्या आत करायचं, असा प्रश्न न्यायालयासमोर होता. आणि याचिकाकर्ता देखील या मुद्द्यावरती ठाम होता किंवा या बाबीवर ठाम होता की ज्या दिवशी माझी निवडणूक झाली त्या दिवसापासून 2 वर्षाच्या आतच माझ्या विरुद्ध अविश्वास ठराव हा आणता येतो. परंतु त्यामध्ये न्यायालयाने आणि वकिलांनी मोठ्या प्रमाणात युक्तिवाद केला आणि सांगितलं की जो 2 वर्षाचा कालावधी आहे तो कलम 35 मध्ये पोट कलम 3 आणि प्रोव्हिजो 4 मध्ये देण्यात आला. तर आपण जर कलम 35, पोट कलम 3 आणि प्रोव्हिजो 4चं अवलोकन केलं तर त्यामध्ये फक्त from the date of election of sarpanch असा उल्लेख आहे. म्हणजे सरपंचाच्या निवडीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत असा शब्द त्यामध्ये, अशी शब्दरचना त्या कायद्यामध्ये करण्यात आली किंवा त्या तरतुदीमध्ये करण्यात आली. याचाच अर्थ असा की सरपंच हा पहिला सरपंच जर निवडून आला असेल तर त्याच दिवसापासून 2 वर्षाचा पिरियड हा कॅल्क्युलेट केला जाईल किंवा त्याची मोजणीही करता येईल. म्हणजे काय की पहिला सरपंच निवडून आल्यापासून जर मध्ये त्या व्यक्तीने राजीनामा दिला किंवा 43 खाली कोणत्याही स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली, म्हणजे जर तो अपात्र झाला असेल, त्याने राजीनामा दिला असेल किंवा इतर कारणाने त्याचं जे पद आहे ते रिक्त झालं असेल आणि ते रिक्त पद भरून घेण्यासाठी जर दुसरा व्यक्ती हा जर पुन्हा सरपंच झाला असेल तर मात्र पहिल्या सरपंचाच्या निवडीपासून तो 2 वर्षाचा पिरियड हा कॅल्क्युलेट केला जाईल. म्हणजे तुमच्यासमोर जर असा प्रश्न असेल की दुसऱ्यांदा सरपंच निवडून आल्यानंतर देखील पहिल्या सरपंचाच्या निवडीपासूनच 2 वर्षाचा पिरियड हा गणला जाऊ शकतो किंवा तो कॅल्क्युलेट केला जाऊ शकतो. म्हणजे 2021 मध्ये जर एखादा सरपंच हा निवडून आला, म्हणजे सरपंचाची निवडणूक 2021 मध्ये झाली आणि त्यानंतर 1 वर्षानंतर जर त्या व्यक्तीने राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर किंवा इतर काही कारणाने जर ते पद रिक्त झालं असेल सरपंचाचं किंवा उपसरपंचाचं, आणि अशा परिस्थितीत जर ते पद हे भरलं गेलं, म्हणजे सरपंचाचं पद आणि उपसरपंचाचं पद जर ते पद हे भरलं गेलं तर ते पद भरल्यापासून न मोजता, म्हणजे 2 वर्षाचा पिरियड हा ते पद भरल्यापासून न मोजता प्रथम सरपंच ज्या दिवशी निवडून आला त्या दिवसापासूनच 2 वर्षाचा पिरियड हा मोजला जाऊ शकतो असं न्यायालयाने सांगितलं. आणि या सगळ्या गोष्टीची परिस्थिती बघता न्यायालयाने जास्त करून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 35 मध्ये जे काही तरतूद करण्यात आली तर त्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं आणि सांगितलं की या ठिकाणी व्यक्ती हा क्रायटेरिया ठरवलेला आहे, पोस्ट नाही. म्हणजे सरपंच पहिल्या ज्या ज्या दिवशी तो सरपंच म्हणून निवडून आला तिथूनच 2 वर्षाचा पिरियड हा तुम्हाला कॅल्क्युलेट करता येऊ शकतो, व्यक्ती म्हणून तो कॅल्क्युलेट करता येणार नाही. त्यामध्ये बऱ्याच प्रकारे इंटरप्रिटेशन हे कायदेशीर भाषेमध्ये केलेलं आहे, परंतु ते इंटरप्रिटेशन सर्वसामान्यांना समजणार नाही आणि सर्वसामान्यांना समजायला हवं म्हणून मी सोप्या भाषेत आणि तुम्हाला समजेल अशा भाषेत हे समजवण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणजे थोडक्यात काय की जर अविश्वास ठराव आणायचा असेल तर अविश्वास ठराव हा प्रथम सरपंचांच्या निवडीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आतच तुम्हाला सरपंच विरुद्ध अविश्वास ठराव हा दाखल करता येईल. उदाहरणाने जर आपण बघितलं, 2021 मध्ये जर सरपंच निवडणूक झाली आणि 2021च्या डिसेंबर महिन्यामध्ये जर त्या व्यक्तीने राजीनामा दिला किंवा कोणत्याही कारणाने जर त्याचं पद रिक्त झालं आणि त्या दिवशी जर परत म्हणजे त्यानंतर जर सरपंचाचं पद हे भरलं गेलं आणि जर त्याच सरपंचाविरुद्ध जर तुम्हाला अविश्वास ठराव आणायचा असेल तर तुम्हाला अविश्वास ठराव आणण्याची मुदत ही 2021 पासूनच, म्हणजे ज्या दिवशी ती सरपंच निवडणूक झाली त्या तारखेपासून आणि त्या वर्षापासूनच कॅल्क्युलेट करावी लागेल. आणि अशा वेळेस त्या सरपंचाविरुद्ध आणलेला अविश्वास ठराव हा देखील कायदेशीर आणि वैध मानला जाईल. तर अशाप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या सरपंचावर जर अविश्वास ठराव आणायचा असेल तर या संदर्भात कायदेशीर मुदत किती आणि या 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 बाबतीत कायदेशीर तरतूद कुठे आणि कशी कशी करण्यात आली या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.